Vilasrao Deshmukh वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व डॉक्टर्स, शिकाऊ डॉक्टर्स यांनी आज हा कॅन्डल मार्च काढलेला आहे. Latur शहरातील गांधी चौकामध्ये संपूर्ण ट्रॉफिक जाम झालेली आपण पाहत आहोत. पूर्ण रस्ता बंद झालेला आहे आणि सर्व डॉक्टर्स आहेत. आपण डॉक्टरांच्याकडून नेमकी घटना काय आहे ती ऐकूया.
कलकत्त्यामध्ये KRG medical कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरांची बलात्कार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. खरं तर ही घटना देशामध्ये लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे. आम्ही डॉक्टर मंडळी अतिशय संयमानं काम करतो, अतिशय माणुसकीनं काम करतो. जेव्हा कोरोनाचा काळ आला तेव्हा केवळ माणसाच्या डॉक्टराच्या रूपात देव अवतरला असं आम्हाला संबोधलं गेलं, पण त्याच डॉक्टराला आज दिवसाढवळ्या अत्याचार, बलात्कार करून, अत्याचार करून हत्या करतात. ही खरं तर भारतामध्ये एक भारताच्या लोकशाहीला काळीमा फासणारी एक घटना आहे. आणि आम्ही सर्व डॉक्टर युनियनच्या वतीनं, सर्व मार्ट संघटनेच्या वतीनं, बॅगमो संघटनेच्या महाराष्ट्र राज्य गॅजेटेड ऑफिसरच्या वतीनं आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि त्या गुन्हेगाराला तात्काळ फाशीची शिक्षा घ्यावी, कठोर कठोर ते कठोर शिक्षा आणि फाशी शिक्षा व्हावी अशी आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं मागणी करतो.
सर्व डॉक्टर्सनी रस्त्यावर उतरून गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेले सर्व डॉक्टर्स. Lokadhikar News, Latur.